मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game पाहूया. यामध्ये make a meaningful words part five. यामध्ये काही अक्षरं आपल्याला उलट सुलट क्रमाने दिलेली असतील, त्या अक्षरांचा योग्य क्रम लावून आपल्याला अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे. हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग खेळूया Word Game part five. पहिलं अक्षर आहे एन ओ, शेवटी येईल ई, एन ओ ई. योग्य पद्धतीने क्रम लावायचा आहे आणि अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. चला तर मग सुरुवातीला घेऊया. पहा टाइम संपत आला. सुरुवातीला घेऊया ओ, नंतर घेऊया वन एन आणि शेवटी येईल ई, ओ एन ई. शब्द तयार झाला आहे one, O N E one. पुढचे अक्षर आहेत N T E, N T E. पहा वेळेमध्ये पटकन शब्द सांगा, वेळ संपत आलाय. झिरो. शब्द तयार केला. सुरुवातीला घेऊया टी, नंतर ई आणि शेवटी येईल N, T E N, ten. पुढचे अक्षर घेऊया आर ए आणि सी, आर ए सी. पटकन शब्द सांगा. पहा शब्द तयार झाला आहे C A R car, C A R car. पुढचे अक्षर घेऊया O T Y, O T Y. वेळेमध्ये पटकन शब्द सांगा. झालाय का शब्द तयार? ठीक आहे. सुरुवातीला घेऊया टी, नंतर ओ आणि शेवटी येईल Y, T O Y, toy. पुढचे अक्षर घेऊया E S Y, E S Y. पहा, वेळेमध्ये एकदम सोपा शब्द आहे, बनवून सांगा. चला आपण बनवूया. सुरुवातीला घेऊया वाय, नंतर घेऊया ई आणि शेवटी येईल S. Y E S, yes. N G U N G U. यापासून आपल्याला योग्य शब्द बनवायचा आहे. झालाय बनवून? चला सांगा पटकन. सुरुवातीला घेऊया जी, नंतर घेऊया यू आणि शेवटी N. Gun, G U N gun. धन्यवाद बालमित्रांनो. Thank you very much.